आडवा काऊन उभा धरते ना, का आडवा धरू?
बॅक कॅमेरा चांगला आहे फक्त.
फ्रंट.
कसं करायचं लावून दे.
नमस्कार. चला
काय तर म्हणले तुम्हाला?
दिसन का नाही इथं काहीतरी फोटो सांग ना.
ते हे लावलं ना आता मग येतं बरोबर दिवे लावल्यावर. सध्याच तर कोणीच नाही आलं.
धुतलेले वस्त्र. भोवताली छानशी रांगोळी काढूया. ब्रह्मानंदं परमानंदं केवलं ज्ञानमूर्तिं मिश्रं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
पूर्ण दिव्यांच्या खाली आपण अगोदर तांदळाचे अष्टदल काढूयात.
मोबाईल नाही ठेवता. माझ्याकडे 7 दिवे आहेत. मी हे पूर्ण चक्क घासलेले आणि श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता या दिव्यांना आपण अगोदर सर्वप्रथम कुंकू लावून घेऊयात. दिवे प्रज्वलित करून घेऊया आपण अगोदर. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात जेवढे पण दिवे आहेत ते पूर्ण स्वच्छ घासायचे आणि ते पूर्ण दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपण आता अगोदर त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, अष्टगंध लावून घेऊ. आपण या व्हिडिओमध्ये दिव्यांची कथाही ऐकणार आहोत, त्यासाठी तुम्ही या लाईव्ह व्हिडिओला टिकून राहा. ही दिव्यांची कथा ऐकणे फार शुभ असते असे म्हणतात. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापशी, उजेड पडला तुळशी मातेपशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या चरणांपशी. देवताभ्यो नमः. देवदेवता पुष्पम समर्पयामी. दीपदेवता अक्षदाम समर्पयामी. आज दिव्यांना दुर्वा वाहाव असे म्हणतात, तर मी ह्या दुर्वा आणलेल्या आहेत. दीपदेवता दुर्वाम समर्पयामी. दीपदेवता चंद्रम समर्पयामी. दीपदेवता चंद्रम समर्पयामी. अशी सर्व दिव्यांची आपण पूजा करून घेऊया. अक्षदाम समर्पयामी. धूपम अग्रपयामी. दुर्वां समर्पयामी. पुष्पम दीपदेवता पुष्पम समर्पयामी. दीपदेवता गंधम समर्पयामी. अक्षतां समर्पयामी. हरिद्रां समर्पयामी. दुर्वां समर्पयामी. पुष्पं समर्पयामी. देवता गंधं समर्पयामी. अक्षदां समर्पयामी. दुर्वां समर्पयामी. पुष्पं समर्पयामी.
पुष्पं समर्पयामि, अक्षरां समर्पयामि, हरिद्रं कुङ्कुम अक्षदां दुर्वां समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, दीपदेवता कुङ्कुम हरिद्रं अक्षदां दुर्वां पुष्पं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूर निरंजन समर्धूपं दीपं समर्पयामि. आता दिव्यांना आपण नैवेद्य दाखवूया. अष्टदल काढून घेतलेला आहे आणि नैवेद्याचं ताट दिव्यांपुढे ठेवलेलं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हे बघा किती सुंदर असे दिवे दिसू राहिलेले आहेत. बेस. इकडून माझ्या इकडून.
चढेवर दिसते.
नाही.
इकडेच होते मी.
इथे ये ना.
फुलपाखरू घालू का वा मम्मी?
हा.
फुलपाखरू.
हो का? मागं उभी राहा जराशी.
फुलपाखरू नाही का?
दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं मत्कृता पूजा सर्वकामप्रभो भव.
हा मंत्र सलग 12 वेळा म्हणायचा. दीपसूर्याग्निरूपस्थ तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्थ तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्नि रूपस्थ तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्थ तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व कामप्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व कामप्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व कामप्रदो भव. दीपसूर्याग्नि रूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजां सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृत पूजा सर्व काम प्रदो भव. दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाणं कृता पूजा सर्व काम प्रदो भव. आता आपण दीपपूजनाच्या दिवशीची जी कथा आहे ती ऐकूयात. तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरविलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला 3 मुली व विनीतला 3 मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या 2 मुलींची लग्न श्रीमंताच्या घरी केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरविले. गौरी तिच्यावर संतापली. तिने परंतु तिने हे का सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीचा संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून ती खार उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरी ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही धीरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाला व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाला. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली गेलेली आहे. तर ही कथा दीप अमावस्येच्या दिवशी आवर्जून ऐकायला हवी.
पाणी चांगलं टाकू का?
पाणी टाकायला चालत नाही.
चालल्या मोबाईल घेऊन जाऊ का मोबाईल घेऊन?
थांब, मला तुला कुंकू लावायचं नाही, इथं व्हिडिओ यायचं ना तुला.
मोबाईल घेऊन.
इथं बेस, मला कुंकू लावलं.
आऊ. मम्मी, कधी टाकू पाणी?
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. स्वामीराय चूक क्षमा करा आणि हा नैवेद्य ग्रहण करून घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बेस बेटा, इथं तुझं औक्षण करायचं ना, इथं बेस बेटा.
काय?
बेस इथं. औक्षण करत आज तू आमच्या घरातली लक्ष्मी आहे ना, तुझा आणि औक्षण करायचं. माझ्याकडे पाय. बेस बाळा, इथं. बेस ना, द्यायला असं नाही पलीकडचं. इकडे पण इकडे तोंड करा माझ्याकडं, मम्मीकडे तोंड करा, वरती बघा.
पहिल्या दादाला.
पहिले लक्ष्मी लावत असतात.
नाही, पहिल्या दादा.
पहिले लक्ष्मीचा मान असतो. उदंड आयुष्य लाभू द्या देवा माझ्या. देवाजवळ प्रार्थना कर, शुभम करोती म्हण. मांडी घाल, हात जोड. थांब 2 मिनिटं थांब. दादाच कुंकू लावणं झाल्यावर दोघं जण म्हणा हा. जर देवाच्या जवळ बसा दोघं जण, शुभम करोती म्हणा. ये इथं सारंग तू. रिद्धू, हात जोड बाळा. असं घ्या बसायला. बसा.
मी बसते आता.
इच्यावर बैस रिद्धू, सारंग तू इच्यावर बैस. बसा. हा, घ्या म्हणा. जोरात म्हणा.
कल्याणम
आरोग्यं
संपदा. शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार
कानी कुंडल मोतीहार,
दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापशी, उजेड पडला तुळशीपशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या चरणांपाशी. घरातली इडापिडा बाहेर
जाऊ, बाहेरची महालक्ष्मी
घरात येऊ, आम्हा सर्वांना सुखात ठेव. सोन्याचा दिवा चांदीची वात, लक्ष्मी माता या
घराच्या आत.
चौकटीच्या आत. देवा तुझे चरणी नमितो मी अंतकरणी, तुझा आठवितो कृपया सागरा, सांभाळी बाळा.
तुझ मी
हो देवा स्वामीराया, माझ्या मुलांना उदंड आयुष्य द्या. अशा प्रकारे आम्ही दीपपूजन हे दीप अमावस्येच्या दिवशी केले. जर आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हा माझा स्वामी रायाचा नैवेद्य आहे.